भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शनी शिंगणापूर देवस्थानचा कारभार गेल्या काही दिवसांपासून आरोपांच्या चौकडीत सापडलेला आहे. त्यामुळे इथला जो सगळा कारभार आहे यामध्ये पैशाचा भ्रष्टाचार झालाय, त्यानंतर कामगारांच्या भरतीमध्ये देखील भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होतोय, ॲपच्या माध्यमातून भक्तांची लूट झाल्याचा आरोप होतोय. मी शिंगणापुरात आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी शनिदेवाची पाठीमागे मूर्ती आहे आणि हजारो भाविक आजही या ठिकाणी दर्शन घेत आहेत आणि या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. मात्र हे भाविक जे दान या दानपेटीमध्ये टाकतायत, या दानाचा विनियोग खरंच भक्तांच्या सुविधेसाठी होतोय का, की या ठिकाणचे विश्वस्त स्वतःच्या खिशात हे सगळे पैसे घालतायत? विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडणारे आमदार विठ्ठलराव लंघे आपल्या सोबत आहेत. विठ्ठलराव, खरं तर बरेच दिवस झाले हे आरोप होत आहेत. शनी शिंगणापूर देवस्थानमध्ये जे काही विश्वस्त आहे यांच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार आहे. काय प्रश्न तुम्ही विधानसभेत मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन आता दिलं?
तसं तर अनेक प्रश्न गेल्या 2-2.5 वर्षांपासून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, परंतु कालचा जो प्रश्न होता तो म्हणजे देवस्थानची एक अधिकृत ॲप असताना अनेक बनावट ॲप करून त्याच्या माध्यमातून जवळजवळ 2 लाख लोकांना त्या ठिकाणी सदस्यत्व दिलं आणि प्रति सदस्य 1800 रुपये अशाप्रमाणे त्या ठिकाणी पैसे घेतले गेल्याचा त्या ठिकाणी प्रथमदर्शनी दिसून येतं आणि म्हणून तो मुद्दा मी काल त्या ठिकाणी सभागृहामध्ये उपस्थित केला. काही कर्मचारी आणि काही पुजारी त्यामध्ये सहभागी असल्याचं त्या ठिकाणी दिसून येतं आणि म्हणून तो मुद्दा मी पहिल्यांदा उपस्थित केला.
म्हणजे तुम्ही हा एक मुद्दा तर मांडलाय, मात्र आणखी देखील मुद्दे समोर येत आहेत की अतिरिक्त कामगार या ठिकाणी भरले गेले जे कामावर कधीच नव्हते, मात्र ते कामावर दाखवले जात आहेत आणि इतर तेलामध्ये भ्रष्टाचार असेल किंवा बांधकामामध्ये भ्रष्टाचार असेल, अशा काही गोष्टी देखील घडल्या आहेत का या ठिकाणी?
निश्चित जे कामगारांचा जो विषय आहे तो खऱ्या अर्थानं आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे जो आपल्या या ठिकाणी जो अहवाल प्राप्त झालेला आहे धर्मदाय आयुक्ताकडून, त्या अहवालाच्या आधारे आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तो सविस्तर 10 ते 12 मिनिटं त्या ठिकाणी सर्व इत्यंभूत माहिती सभागृहासमोर ठेवलेली आहे आणि निश्चितपणानं 250 ते 275 लोकांची या ठिकाणी गरज असताना 2475 लोक या ठिकाणी भरले गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं तो तर वादग्रस्त मुद्दा अनेक वर्षांपासूनचा होता आणि तो काल मुख्यमंत्री महोदयांनी तो नमूद केलेला आहे आपल्या उत्तरामध्ये.
मात्र हे सगळं करणारे कोण आहेत, कोण या सगळ्या गोष्टी घडवून आणतंय?
निश्चितपणानं प्राथमिक तर आपल्या लक्षात येतं की याला सर्वस्वी विश्वस्त मंडळ जबाबदार आहे की एवढ्या पद्धतीनं अतिशय मोठ्या प्रमाणात 300चे आपण 400 समजू शकतो, 500 समजू शकतो कर्मचारी, परंतु 300ची गरज असताना त्या ठिकाणी 2500 जवळजवळ कर्मचाऱ्याची भरती केली, त्याला सर्वस्वी या ठिकाणचं प्रशासन आणि विश्वस्त मंडळ जबाबदार आहे.
तर शनी शिंगणापूर हे अनेकांसाठी श्रद्धास्थान आहे, मात्र त्याच श्रद्धेचा गैरफायदा घेऊन पैसे लुटल्याचं, गैरप्रकार केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. चौकशी होणार आहे, त्यातून नेमकं काय समोर येतं, कशा पद्धतीनं कारवाई केली जाते ते बघावं लागेल. यानंतर बुलेटिन.